So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आज आम्ही सगळेजण 4ला उठलेलो. का तर आज आम्ही कुठे तर जाणार आहोत. कुठे जाणार आहे म्हणण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट सांगतोच.
नाही नाही नाही, म्हण की कोल्हापूरला
आज आम्ही कोल्हापूरला चाललोय अंबाबाईचं दर्शन घ्यायला.
कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घ्यायला. हा,
हां, तर सगळे फॅमिली पूर्ण चाललोय.
आणि आमच्यासोबत तुमच्यासाठी पण मी आशीर्वाद घेऊन येते देवाचा आणि तिथं सांगते आपल्याला सगळ्याला सुखी ठेव, एवढेच प्रार्थना करणार. ईश्वरचरणी हेच प्रार्थना केली पाहिजे सगळ्यांनी एकमेकासाठी. चला,
चला गाईज, आता पटपट आवरतो. झालोय सगळे रेडी. आता गाडी यायची फक्त वाट बघतोय. गाडी आल्यानंतर आम्ही निघणार आहोत सांगली टू कोल्हापूर.
विहान तेवढा राहिलाय, विहान तेवढा राहिलाय आवरायचा.
<laughs> विहान झोपलाय, म्हटलं झोपू दे. गाडीत तू झोपणार नाही कारण की जागाच राहतात त्यांनी दोघं पण, सिया आणि विहान. त्यामुळे म्हटलं आत्ता झोपू दे, नंतर नाही झोपलं तरी चालेल. मग आता सगळी झालेली आहे, पूजा पण झालेली आहे आणि आता आम्ही निघतोय फायनली. मम्मी पण रेडी झाले बघा, पाणी प्यायला आली. चला आता निघूया. होय, गणपती बाप्पा, चला.
मामा, मला पुढे पाहिजे.
गाईज, जाता जाता हे घर दिसलं, म्हटलं तुम्हाला पण दाखवूया. आणि आम्हाला लागली होती भूक, म्हटलं इथं मस्तपैकी नाश्ता भेटतोय तर नाश्ता करूनच जाऊया. आणि बघा आता आम्ही पोहोचलोय कोल्हापूरला. गाईज, आता हे तोरण बघण्यासाठी आम्ही थांबलोय. काय बोलतात बघूया आता रेट, जर जाताना बघूया म्हटलं. हे तर गाईज बघा आता हे तोरण आणि हे झुंबर पण मम्मीला पसंत पडले. तर आम्ही आता 2-3 तोरणं आणि लटकन आहेत त्या पण घेतलेत आणि हे झुंबर पण घेतलेलं आहे. तर गाडी पार्क करून आता आम्ही चालत चाललोय मंदिराजवळ. चला गाईज, तुम्हाला सर्वांना एक नाही मला एक महत्त्वाचं बोलायचं आहे. तुम्हा सगळ्यांचं इतकं प्रेम भेटलं ना आम्हाला मंदिरात, तर खूप भारी वाटतंय गाईज तुम्हा सर्वांना भेटून, प्रत्यक्षात भेटून. आणि असंच प्रेम राहू द्या. आणि सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. तर गाईज, आज संडे असल्यामुळं ना एवढे भाविक आले होते आणि खूप लांबून लांबून आले होते आणि त्यामध्ये खूप आपले फॅन पण होते आणि त्यांना सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं गाईज. खूप लांबून लांबून आपले फॅन आले होते आणि असा एक क्षण आम्हाला भेटला की त्यांच्यासोबत दोन गोष्टी बोलण्याचा, तर खूप छान वाटलं गाईज. आणि इथं बघा LCDवर आईंचं दर्शन दाखवत आहेत, तर तुम्हासाठी मी शूट केलेलं आहे कारण की आत मंदिरामध्ये अलाव नाही आहे ना कॅमेरा, तर म्हटलं इथं तुम्हाला दर्शन घडवूया.
गाईज, मला नाही वाटत 4 तासाच्या आधी आम्ही मंदिराचं दर्शन घेऊ शकतोय. आणि झालं पुढं काय सांगतो गाईज तुम्हाला, ह्या गर्दीतून बाहेर पडलो, बाकी सगळे पुढं गेले आणि मी मागं अडकलो. तर विहान खूप रडू लागला गाईज. परत नंतर जेव्हा लाईन चालू झाली त्यानंतर विहानच्या जवळ गेलो आणि मग विहानला मग म्हटलं उचलूनच घेऊया, तो रडत होता खूप. बघा 4.5-5 तास गेले आमचे रांगेतच, कारण की एवढी गर्दी होती. फायनली आम्ही आता बघा मंदिराच्या आत प्रवेश करतोय पूर्व दरवाजातून आणि अजून पुढं अजून भरपूर लाईन दिसते मला. आणि तेवढ्यात मोठा पाऊस चालू झाला बघा, म्हणून आजी आणि मी डोक्याला असं रुमाल बांधून घेतला. गाईज 5 तास गेले रांगेत आणि 2च मिनिटात आम्ही आईंचं दर्शन घेऊन बाहेर आलो.
चला.
हेलो सर, आपके वीडियो सब देखता हूँ.
Thank you, thank you, thank you.
बढ़िया, आपकी भी वीडियो देखा आपने.
चला चला, बाय. हाय कर. चला, thank you, thank you, thank you, bye. चला, thank you, bye. या.
आणि ह्यांना लय भारी जमतंय आणि ह्यांचं पण भाऊ आणि ह्यांचं पण नाच बघा.
Thank you, thank you.
आम्ही आता आलोय बघा उसाचा रस प्यायला, कारण की तहान खूप लागलेले आहे. आणि हे दादा आपले फॅनच निघाले. सगळ्यांना भेटून आम्हाला परत जायचं होतं राजूताईच्या घरी. राजूताईंना पण भेटून आम्ही लगेच निरोप घेतला. आणि बघा इथं गाणे ऐकत ऐकत मस्तपैकी आम्ही चाललोय आता सांगलीला. गाईज आम्ही सकाळी नाश्ता केला होता, त्यानंतर थोडं थोडं खात होतो, पण जेवण प्रॉपर गेलं नाही, गर्दीत उभाच होतो 4-5 तास. त्यानंतर म्हटलं आता संध्याकाळी जाताना आपण मस्तपैकी जेवू, पण भूक काय नव्हती, त्यामुळे आम्ही लाईटली खाल्लं आणि घरी निघालो. आणि इकडं राजमती ग्राउंडवर बघा मस्तपैकी इव्हेंट भरलेला आहे आणि किती लाईटिंग छान वाटायला लागल्या. सो थोड्याच वेळात आपण घरी पोहोचतोय गाईज. आणि आजचा व्लॉग मी इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.